हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 10 जुलैला वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. या गुरुपौर्णिमेचा प्रारंभ 9 जुलैला रात्री 1 वाजून 36 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती ही 10 जुलैला रात्री 2 वाजून 6 मिनिटांनी होणार आहे. उदयतिथीनुसार गुरुपौर्णिमा ही आपल्याला 10 जुलैला म्हणजेच गुरुवारी साजरी करायची आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आणि म्हणूनच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोक आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी आणि ज्ञान मिळवण्यासाठी गुरूंचा आशीर्वाद घेतात. या दिवशी गुरूंच्या शिकवणीचे पालन करण्याचा आणि आंतरिक शांती मिळवण्याचा ते प्रयत्न करत असतात. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर तो गुरु वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर सुद्धा वाचवू शकत नाही. आणि म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचं स्थान हे खूप महत्वाचं आहे. आपले गुरु कोण असतात तर आपले आई वडील हे आपले गुरु असतात. शिक्षक ज्यांच्याकडनं आपण शिक्षा प्राप्त करत असतो, दीक्षा घेतलेली असते, तर ते सुद्धा आपले गुरु असतात. आणि आपल्या सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे आणि आपल्या स्वामींची सेवा सुद्धा करायची आहे. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्वाचा आणि शुभ मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी आपल्या गुरूंच्या सेवेसोबतच, स्वामींच्या सेवेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा ह्या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर तुम्हाला एक नारळाचा अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. एक नारळ जो आहे तर तो तुम्हाला एका ठिकाणी अर्पण करायचा आहे. त्यामुळे घरातली इडापिडा, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. मनातली कितीही कठीणातील कठीण इच्छा हे स्वामी आपले पूर्ण करतील. तर असा हा नारळ कुठे अर्पण करायचा आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी नारळाचा हा उपाय करण्याला खूप महत्व आहे. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचण या कायमच्या संपतील. कारण नारळाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्वाचं स्थान दिलं गेलं आहे. हे श्रीफळ म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि ते समृद्धी, त्याचबरोबर शुभता आणि भक्तीचं प्रतीक आहे. नारळाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचं प्रतिनिधित्व करत असतं आणि हा दिवस सुद्धा आपल्या गुरूंनाच समर्पित असतो.
नारळ जे असते तर ते नकारात्मक ऊर्जा दूर करत असते आणि आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आणत असते आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील, तुमच्या घराची प्रगती होत नसेल किंवा घरात पैसा टिकत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्याचा तुम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहात, भरपूर कष्ट करत आहात, पण तुमच्या कष्टाला प्रयत्नांना यश मिळत नसेल, जेव्हा आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा कमकुवत असतो तेव्हा आपल्याला अपयशाचा सामना करावा लागत असतो. आणि गुरुपौर्णिमा हा दिवस असा आहे की या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायाचा आपल्याला लगेचच फळ हे प्राप्त होत असतं आणि आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा सुद्धा मजबूत होत असतो आणि म्हणूनच आपल्याला हा नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरात सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील, तसेच स्वामींचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला आपलं देवघर स्वच्छ करायचं आहे, आपल्या स्वामींची पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक आवर्जून करा, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण तुम्हाला प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना नवीनच घ्या, दुकानातनं आणून तुम्हाला घ्यायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये अगोदरच एखादा नारळ आहे आणि जो कोणीही तुम्हाला फ्री दिलेला आहे किंवा तुम्ही तो पूजेमध्ये वापरला नसेल तर तसा नारळ तुम्ही घेऊ शकत नाही. तर नवीनच नारळ हा तुम्हाला घ्यायचा आहे. कोणी दिलेला किंवा पूजेमध्ये वापरलेला नारळ हा चुकूनही अजिबात वापरायचा नाहीये. नवीनच कोरा अगदी नारळ तुम्हाला खरेदी करायचा आहे आणि त्या नारळासोबतच आपल्याला खडी साखर सुद्धा घ्यायची आहे. एक पिवळं फूल घ्यायचं आहे आणि त्यानंतर नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे औदुंबराचा वृक्ष असेल किंवा उमराचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि जाताना तिथे जिथे स्वामींचा मठ किंवा केंद्र आहे तर त्याच्या बाहेर तुम्हाला औदुंबराचा वृक्ष हे नक्कीच बघायला मिळेल किंवा तुमच्या घराच्या आसपासच जर असेल तर तिथे तुम्हाला हा नारळ घेऊन जायचा आहे. जाताना तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा घेऊन जायचे आहेत आणि सोबतच तुम्हाला एक दिवा सुद्धा न्यायचा आहे. त्यानंतर एक तांब्याभर जल तुम्हाला घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हे जल तुम्ही जे घेऊन गेलेले आहात तर ते जल वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्या वृक्षाखाली तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. हा नारळ तिथे तुम्हाला त्या वृक्षाजवळ ठेवायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर हा नारळ तुम्हाला आपल्या दोन्ही हातामध्ये उचलून या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत.
प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र असा आहे, ओम द्रा दत्तात्रेया स्वामी समर्थाय नमः. ओम द्रा दत्तात्रेया स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र म्हणून तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला पुन्हा त्या वृक्षाजवळ ठेवायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते संपण्यासाठी मनोभावे तुम्हाला दत्तगुरूंना स्वामींना मनोभावे प्रार्थना करायची आहे. औदुंबर वृक्षाला धार्मिक दृष्टीने खूप महत्व आहे. त्याला कल्पवृक्ष असं सुद्धा मानलं जातं आणि या झाडामध्ये साक्षात स्वामी दत्तगुरु आणि हे निवास करतात. आणि जर आपण गुरुपौर्णिमेला या झाडाची पूजा केली तर सुख, समृद्धी, आरोग्य आणि आपल्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. गुरुपौर्णिमेला या झाडाची पूजा केल्यामुळे जन्मोजन्मीची पापही नष्ट होतात. तसेच जेव्हा आपण हा नारळ घेऊन या झाडाला प्रदक्षिणा करतो तेव्हा बाहेरील बाधा, हृदयविकार आणि इतर समस्या या सुद्धा दूर होतात. हा वृक्ष शुक्रग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे या दिवशी या वृक्षाची पूजाही केली जाते. जर आपण या दिवशी या वृक्षाची पूजा केली तर आपल्या आयुष्यातील दरिद्री, पैशांच्या अडचणी या कायमच्या दूर होतील. आता तुमची मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर तो नारळ तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि त्यावर असणारी खडी साखर आणि जे पिवळं फूल तुम्ही घेतलेलं आहे तर ते फूल तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामींचा मठ असेल किंवा स्वामींचं केंद्र असेल किंवा दत्ताचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला तो घेऊन जायचा आहे आणि त्यांच्या चरणी तुम्हाला ते नारळ अर्पण करून घ्यायचं आहे. नारळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला मनोभावे तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. करून पहा. जो पण व्यक्ती हा उपाय करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना हे स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. अनुभव सिद्ध असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही तो आवर्जून करा. तुमच्या घरात जर सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रियांनी सुद्धा हा उपाय करू नका. इतर सर्व सदस्य हा उपाय करू शकतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.